जय गजानन श्री गजानन. तर माऊली, आपण आज आलो आहोत श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये पिंपरी चिंचवड येथे दर्शनासाठी. तर घेऊया माऊलींचे दर्शन, जाऊया मंदिरामध्ये. बघू शकता बाहेर कमान एक खूप सुंदर असे आहे. खूप सुंदर अशी कमान दिसत आहे रात्रीच्या वेळेस. रात्रीचं मंदिर असं खूप छान दिसत आहे, बघा तुम्ही. खूप छान असं मंदिर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप भव्य दिव्य मंदिर आहे. जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोते गण गण गणात बोते. जाऊया मंदिरामध्ये आपण. मंदिरामध्ये भजन चालू आहे, तर बघूया आणि माऊलींचं दर्शन सुद्धा घेऊया. चला तर मग माझ्यासोबत. इकडे बघू शकता मंदिर परिसर असा खूप छान आहे. खूप छान असं भव्य दिव्य मंदिर आहे महाराजांचं पिंपरी चिंचवडमध्ये. तेथील आपण दर्शन घेत आहोत. इथं बघू शकता वरती माऊलींचे फोटो लावलेले आहेत सगळीकडे. आणि इथं खाली भजन चालू आहे आणि भक्त हे माऊलींचे दर्शन घेत आहेत. तर आपण पण दर्शन घेऊया माऊलींचे.
घ्या माऊलींचे दर्शन. जय गजानन श्री गजानन गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते.
खूप सुंदर असं भजन चालू आहे. या भजनाचा आनंद तुम्ही पण ऐकून घेता. तसंच इकडे बघू शकता आपण अष्टविनायक गणपती आहेत आणि विठ्ठल स्वरूप श्री गजानन महाराज. आणि पुढे आपण पूर्ण अष्टविनायक गणपती आहेत, त्यांचे पण आपण दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पुढे अष्टविनायक गणपती आहेत, त्यांचे पण दर्शन घ्या. खूप सुंदर असा मंदिर परिसर आहे, बघू शकता तुम्ही. तर माऊलींची आरती चालू झालेली आहे, तर आपण आरतीचा लाभ घेऊया. चला तर मग माझ्यासोबत आरतीचा लाभ घ्यायला.
पंढरीचा वारकरी वारी, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. चंद्रभागे स्नान तुका मागे दान.
अकल्पायुष्य व्हावे दया माझी कल्पनेची बाधा न हो कोणी काळी अहंकाराचा वारा न लागो राक्षसा कल्पनेची बाधा न हो कोणी काळी नावा म्हणे दया सावे कल्याण कल्पनेची बाधा न हो कोणी काळी संत मंडळी या संताची निर्वी
तर आरती झालेली आहे. तर आता महाराजांचे जरा नामस्मरण करूया आपण. जय गजानन श्री गजानन. गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंदिरामध्ये जे कार्यक्रम आहेत त्यांच्या बोर्डवर लिहिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, कीर्तनाच्या कार्यक्रमाचं बोर्डवर लिहिलेलं आहे, महाशिवरात्री कीर्तन. तसंच मंदिर परिसर बघू शकता आणि इथं स्क्रीन लावलेली आहे. या स्क्रीनवरती प्रकट दिनाचे फोटो दिसत आहेत महाराजांच्या. मंदिरामध्ये झालेला प्रकट दिन महाराजांचा, त्यांचे फोटो आहेत. ही कमान आहे श्री दासगणू, कवी दासगणू महाराजांची कमान आहे त्यांच्या नावाने. बघू शकता मंदिर असं खूप छान भव्य दिव्य मंदिर आहे. तुम्ही पण एकदा भेट द्या मंदिराला, खूप छान मंदिर आहे. बघू शकता प्रकट दिनाचे फोटो महाराजांचे त्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहेत. खूप सुंदर अशी सजावट केलेली होती मंदिराला. तर दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बोला जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात भूते, गणगण गणात भूते. धन्यवाद.